हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आणि स्वागत करते पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या Komal's Fashion World या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. नवरात्रीच्या या मंगलप्रसंगी आमच्या घरात आज खास कार्यक्रम ठेवला होता. स्वागत, गरबा, पूजा, फराळ आणि ओटी या सगळ्या पारंपरिक गोष्टी एकत्र या दिवशी आम्हाला अनुभवायला मिळाल्या. सकाळपासूनच घरात एक वेगळीच गडबड आणि आनंदाचं वातावरण होतं. सकाळी तयारी केली, रांगोळी काढली, या सगळ्यांमुळं घर अगदी खुलून गेलं होतं. ह्या सगळ्याजणी आमच्या आईंच्या बिशीतल्या त्यांच्या मैत्रिणी आहेत आणि त्यांना फराळाला बोलवलं होतं घरी. त्यांचं आदराने पाय धुवून स्वागत केलं आणि पारंपरिक पद्धतीने त्यांना मळवट भरून त्यांचा मान सन्मान केला. प्रत्येकीच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि घरभर मंगलमय वातावरण जाणवत होतं. सगळ्यांनी छान काठापदराच्या साड्या, हिरव्या बांगड्या, नथ आणि दागिने घातले होते. असा छान असा साजशृंगार केला होता, त्यामुळं प्रत्येकीच्या रूपात देवीचा अंशच भासावा असं वाटत होतं. हे खूप छान वाटत होतं, जसं की नवदुर्गा आपल्या घरामध्ये प्रवेश करतायत असं भासत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि घर भरून देवीचं मंगलमय असं वातावरण जाणवत होतं. खूप छान वाटत होतं. सगळ्याजणी खूप छान दिसत होत्या. छान आनंदानं त्यांचं स्वागत केलं आणि ह्या सगळ्या सुवासिनींचं तर स्वागत केलंच, पण त्याचबरोबर ज्या कुमारिका आहेत, कुमारिका पूजनसुद्धा आम्ही या दिवशी घातलं होतं आणि त्यांचंसुद्धा तेवढ्याच आदराने, तेवढ्याच सन्मानाने स्वागत केलं. त्यांचंसुद्धा छान पाय धुवून त्यांना पण छान छोटासा असा मळवट लावला. त्या पण खूप छान दिसत होत्या, खूप सुंदर दिसत होत्या. तो छोटासा मळवट त्यांच्या चेहऱ्यावर खूपच छान दिसत होता. त्यानंतर आम्ही दोघींनी एकमेकींना छान हळदी कुंकू लावलं आणि आम्ही सुद्धा घरात छान प्रवेश केला. सगळ्यांचं छान स्वागत झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून छान गरबा खेळायला सुरुवात केली. टीव्हीवर गरब्याची गाणी लावली आणि सगळ्यांनी जसं जमेल तसं, जसं येईल तसं सगळ्या गरबा करत होत्या. सगळ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सगळ्याजणी आनंदानं छान सहभागी झाल्या आणि मनमोकळेपणानं मस्त असा एन्जॉय करत होत्या. नवरात्रीचा हा उत्साह यामुळे सगळंच अधिकाधिक सुंदर वाटत होतं. छोटी मुलं, मोठी मंडळी सगळेच यामध्ये आनंदाने सहभागी झाले होते आणि मनसोक्त सगळ्यांनी छान गरबा केला. प्रत्येकीच्या आयुष्यातला हा थोडासा विरंगुळा प्रत्येकीला हवा असतो. दररोजच्या नेहमीच्या या कामात प्रत्येक स्त्री ही वेगवेगळ्या भूमिका आपल्या आयुष्यात निभावत असते. कधी मुलगी, कधी आई, कधी बहीण, कधी सून, कधी सासू, अशा वेगवेगळ्या भूमिका ती निभावत असते. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या तिच्या अंगावर असतात आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना असा छोटासा विरंगुळा तिच्या आयुष्यात हवा असतो, थोडासा बदल तिच्या आयुष्यात हवा असतो. तिला तिच्या मनासारखं मन भरून जगता आलं तर असा छोटासा विरंगुळा झाला की परत तेवढ्याच आनंदानं ती सगळ्या जबाबदाऱ्या निभावायला सक्षमपणे समर्थ असते. छान असा गरबा खेळल्यानंतर सगळ्या जणी अशा बसल्या, त्यांच्यासमोर सुंदर अशी रांगोळी काढली आणि त्यांना हळदी कुंकू लावून अगरबत्ती छान ओवाळली, त्यांची पूजा केली. आणि फराळामध्ये आम्ही छान दहीवडे केले होते, उपवासाचे दहीवडे केले होते, थालीपीठ केलं होतं, दही, ठेचा, त्याचबरोबर खजूर ड्रायफ्रूट्सचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, शाबू चिवडा, वेफर्स असं सगळं आम्ही घरच्या घरी बनवलं होतं आणि सगळ्यांनी मनापासून त्याचा आस्वाद घेतला. चेष्टा मस्करी करत, गप्पा मारत हे सगळं चालू होतं आणि या मस्त अशा जेवणामुळे सगळ्यांचा उत्साह आणखीनच वाढला. सगळ्या खूप खुश झाल्या. त्यानंतर सगळ्यांना छान एक फळ आणि सगळ्यांची ओटी भरली आणि घरच्या सुवासिनी म्हणून आम्हा दोघींची पण आईंनी छान ओटी भरली आणि सरप्राईज म्हणून मस्त अशी साडी दिली. साडी खरंच खूप सुंदर आणि खूप छान आहे. यानंतर सगळ्यांनी थोड्या गप्पा मारल्या, जुन्या आठवणी, नवरात्रीच्या परंपरा, देवीच्या कथा या सगळ्यांमुळं वातावरण अधिकच रंगतदार झालं होतं. मोठ्यांनी छोट्यांना संस्कार आणि परंपरेचं महत्त्व सांगितलं. अशा रीतीने आजचा नवरात्रीचा हा आमचा कार्यक्रम खूप छान आणि मंगलमय असा पार पडला. हे सगळं मनाला खूप समाधान देणारं होतं. देवी अंबाबाईच्या कृपेने सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदो हीच प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.